हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोभ की दया, बुद्धांची जातक कथा, सतू दुकानदाराची गोष्ट पाहणार आहोत. तुम्हाला एक प्रश्न विचारू का? दुकान भरपूर चालत असेल, पैसा खूप येत असेल, पण मनात दयाच नसेल तर असा माणूस खरंच यशस्वी असतो का? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे. ही गोष्ट आहे बुद्धांच्या जातक कथावर आधारित. इतिहास नाही, पण मनाला लागणारी गोष्ट आहे. आधीच मी सांगते, ही कथा काल्पनिक आहे, पण शिकवण बुद्धांच्या विचारांवर आधारित आहे. म्हणजे ऐका, समजून घ्या आणि स्वतःशी जोडा. एका गावात सतू नावाचा एक दुकानदार होता. दुकान मोठं, पैसा भरपूर, पण स्वभाव, कोणी गरीब आला तर नको रे, पुढे जा. कोणी भुकेला आला तर माझं दुकान धर्मशाळा नाही. आता सांगा मला, असा माणूस तुम्ही पाहिलाय का? किंवा कधी स्वतः असे झालोय का आपण? एक दिवस वृद्ध माणूस दुकानात आला. तो भांडत नाही, ओरडत नाही. तो फक्त एवढंच म्हणतो, बाळा, धनाची खरी किंमत तुला कधी कळणार? आणि सतू हसतो, पैशातच सगळी किंमत आहे, दयेने दुकान चालत नाही. त्या रात्री सतूला स्वप्न पडलं. समोर एक भयानक प्राणी उभा राहतो, सिंहासारखा, डोळ्यात आग. तू जितके लोभी आहेस तितकंच तुझ्या आयुष्यात रिकामेपण वाढेल, पण जर दया शिकला नाही तर हे धन तुला वाचवू शकणार नाही. सतू घाबरून उठतो. स्वप्न होतं, पण मनाला लागलं. दुसऱ्या दिवशी तो सतू गरीबाला अन्न देतो, मुलाला थांबवून बसायला सांगतो, पहिल्यांदाच घे आधी खा असं म्हणतो. आता सांगा, बदल छोटा आहे का? पण अर्थ मोठा आहे ना? हळूहळू लोक सतूचा बदल पाहतात. लोक दुकानात येतात, पण फक्त खरेदीसाठी नाही, आदराने येतात, विश्वासाने येतात. पैसा वाढतो, पण त्याहून जास्त मन शांत होतं. बुद्धांची शिकवण म्हणजे बुद्ध हेच सांगतात, धन वाईट नाही, पण लोभ वाईट आहे. दया म्हणजे कमजोरी नाही, दया म्हणजे सर्वात मोठी ताकद आहे. ही गोष्ट इतिहास नाही, पण आयुष्याला आरसा दाखवणारी आहे. आता मी तुम्हाला विचारते, आज तुमच्या आयुष्यात तुम्हीही सतूसारखे आहात का? की तो बदल स्वीकारायला तयार आहात का? कमेंटमध्ये लिहा आणि अशीच मनाला लागणारी गोष्ट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.